मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
मनसे शिवसेना युती जाहीर, सातपूरमध्ये फटाक्यांची आताशबाजी. राज्याच्या राजकारणात मोठा उलटसुलट घडविणारी मनसे शिवसेना युती जाहीर होताच सातपूर परिसरात मनसे व शिवसेना कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आताशबाजी, गुलालाची उधळण व मिठाई वाटप करत जोरदार जल्लोष साजरा केला. युतीची घोषणा जितकी आनंददायी तितकीच अनेक राजकीय गटांसाठी धडकी भरविणारी ठरली आहे. मनसेचे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना पक्षाचे उद्धव ठाकरे यांनी बुधवारी दुपारी 12 वाजता युतीची अधिकृत घोषणा करत राज्याच्या राजकीय पटावर नवे समीकरण मांडले. या घोषणेनंतर सातपूरसह संपूर्ण राज्यात मनसे शिवसेना कार्यकर्त्यांचा उत्साह संचारला, तर काही विरोधी गटात अस्वस्थतेची कुजबूज सुरू झाली. दरम्यान मनसेचे प्रदेश अध्यक्ष सलीम मामा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर कॉलनी परिसरात स्वागत यात्रा काढण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. फटाके, गुलाल आणि मिठाईच्या जोरावर युती जिंदाबादच्या घोषणा देत सातपूर परिसर दणाणून गेला. या जल्लोषात ज्येष्ठ शिवसैनिक आनंद दिघोळे, मनसेचे ज्येष्ठ नेते सोपान शहाणे, सचिन सिन्हा, सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, सामाजिक कार्यकर्त्या सौ गीता संजय जाधव यांच्यासह मनसे व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
खर तर फक्त नाशिकमध्येच हा जल्लोष साजरा होत नाहीये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि मनसे यांची युती झालेली आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती का दोघं भावांनी महाराष्ट्रासाठी, मराठी माणसांसाठी एकत्र यावं आणि मला वाटतं की बाळासाहेब यांची इच्छा आज आदरणीय राजसाहेब ठाकरे, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे त्यांनी आज पूर्ण केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जशी दीपावली जशी साजरी करतो तशी दीपावली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर महायुतीच्या इरादामध्ये ही शिवयुती तयार झालेली आहे, शिवयुती झालेली आहे. आणि खरं तर आपण जे बघितलं, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील या नगर परिषदेच्या निवडणुका असतील, ह्या सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीने ह्या निवडणुका लढवल्या, सर्वसामान्य जनता यांना यांना नाव ठेवायला लागलेली आहे. खरं तर 12 वाजता आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी महायुतीच्या विरोधामध्ये शिवयुती ही जाहीर केलेली आहे. मला वाटतं महायुतीचं ह्या युतीमुळं 12 वाजल्याशिवाय राहणार नाहीये आणि महायुतीच्या विरोधामध्ये संपूर्ण जनता येणाऱ्या नाशिक महानगरपालिका असेल, महाराष्ट्रातल्या अन्य महानगरपालिका असतील, ह्या सर्व महानगरपालिकेमध्ये आदरणीय शिवसेना आणि महाराष्ट्र निर्माणचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाहीये.
पण मामा, दुसरीकडं शिवसेना आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये काही चर्चा झाली का सीटांबाबतीत, की कुठं काय द्यायचे, काय अशी का तुमच्या चर्चा झाली का?
खरं तर हे जी युती झाली आहे ही सीटांसाठी युती झालेली नाहीये. ही इथं युती फक्त महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आणि हा जागेचा फॉर्म्युला नाहीये, कायम कायम सोबत राहण्याचा हा फॉर्म्युला आहे महाराष्ट्राच्या हितासाठी. आम्ही कोणाला किती जागा, कोणाला मनसेला किती जागा आणि शिवसेनेला किती जागा या माध्यमातून आम्ही बघत नाही. महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, मराठी माणसाच्या कल्याणासाठी ही युती झालेली आहे.
सर्व नागरिकांना मानाचा जय महाराष्ट्र. आदरणीय सर्वांचे लाडके असे सर्वांचे श्रद्धास्थान आपले बाळासाहेब ठाकरे यांची खरी तर एक इच्छा होती की दोघे भावांनी एकत्र यावं आणि आज खऱ्या अर्थाने ती एकी झालेली आहे. मला असं वाटतं मराठी भाषेला ज्यांनी अभिजात दर्जा मिळवून दिलेला आहे असे दोन भाऊ एकत्र आलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रात हा आनंदोत्सव साजरा होत आहे. आणि तसंच पूर्ण महाराष्ट्रातल्या रणरागिणी ज्या आहेत सर्व मिळून आम्ही दोन्ही साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहू अशी मी तुम्हाला गवाही देते.
ओके.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आल्यामुळं मराठी माणसाला खूप मोठा दिलासा भेटला आणि माझ्या मते हे कायमस्वरूपी जर टिकलं तर नक्कीच काहीतरी महाराष्ट्राची प्रगती होईल हे मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्वी हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, त्यानंतर मनसेचा झाला, आता शिवसेना आणि मनसे बालेकिल्ला म्हणणार का?
हो, नक्कीच ना, नक्कीच ना, हो हो.
थोडं मागे सरका, थोडं मागे सरका.
बोला.
आज अखंड महाराष्ट्राला नवे देशाला दिशा देणार आहे. आज एक दोन्ही बंधूंची युती झालेली आहे. आज तुम्ही फक्त महाराष्ट्राचा विचार करत असाल, पण देशाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून देखील लोक खुश होत आहे. तर या युतीचा आनंद आम्हाला सातपूरमध्ये अनेक अनेक कार्यकर्त्यांना, लहानपासून मोठ्यापर्यंत, म्हाताऱ्यापासून ते जवानपर्यंत सर्वांना हा आनंद झालेला आहे आणि हा आनंद म्हणजे दिवाळीसारखा झालेला आहे. तर आज तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रात आजही दिवाळी झालेली आहे. तसेच खोके बोके पळून जातील, खोके बोके पळून जातील, हा खोके खोके संपून जातील. काय तो मग डायलॉग काय आता रे? हा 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 खोके बोके संपून जातील आणि ठाकरे ब्रँड निवडून येतील, असं आम्ही एक ब्रीद वाक्य काढलेलं आहे, त्याकडनं महाराष्ट्रात गाजणार आहे.
झालं सर्वांचं.
प्रथम माझा सर्वप्रथम नमस्कार. माझा मनसे व शिवसेना यांची जो युती झालेली आहे, यांना आम्हाला खरंच आभार मानते यांच्या सर्वांचं, की आम्हाला याचा आनंद झालेला आहे जो युती झालेली आहे तो. आणि आता आम्ही जो बदल घडवणार आहे तो एकदम व्यवस्थित, म्हणजे सर्वप्रथम आम्हाला असं सांगण्यात आलं की सगळे यांची युती झालेली मनसे आणि शिवसेनाची, तर आम्ही याच्यातून चांगल्यात चांगला सगळं घडवण्याचा प्रयत्न करू, घडवूनच आणू. आणि जो मनसे आणि शिवसेनेची युती झालेली, ह्या दोघांचा गुलाब उधळल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार.
तर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षाच्या अगोदरपासून आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहोत.
थांब रे बाळा.
इथे सर्व शिवसेने म्हणजे मूळ शिवसेनेचे जो परिवार होता तो परिवार दोन भागात विभागला गेला होता, तो परिवार आज एकत्र झालेला आहे.
नाही नाही, शूटिंग
त्याच्यामुळे आज आम्हाला खूप आनंद झालेला आहे. हा जो आमचे जो शिवसेना असेल, मनसे असेल, ही एक नेते बनवायची फॅक्टरी. अनेक नेते गेले सोडून आम्हाला, पण जे तळागाळाचा कार्यकर्ता आहे तो जसा तसाच आहे. आणि याच्यातूनच आज आता परत तो ठाकरे ब्रँड जो करिश्मा दाखवणार आहे, याच्यातूनच परत नगरसेवक निवडून येतील, परत आमदार येतील, याच्यातूनच परत खासदार होतील. आणि ते एक आम्ही एक ब्रीद वाक्य काढले की खोके आणि बोके संपून जाणार आहे आणि फक्त ठाकरे ब्रँडच राहणार आहे.
मार्केटमध्ये असा विषय चालू आहे की 40 आमदार आपले नगरसेवक होते मनसेचे, त्याच्यामधनं 39 निघून गेले, फक्त एकच सलीम शेख राहिले. त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
खरं तर सलीम मामा यांची निष्ठाबद्दल तर संशय नाहीच आहे. खरंच एक सच्चा मावळा कसा असतो हे सलीम मामा शेख यांच्याकडनं शिकावं. आणि 40 नगरसेवक होते, हे कावळे होते, हे फक्त जिथे तो अनाज भेटला तिथं ते वेचायला आले होते. तर मी तेच बोललो सुरुवातीला की जे एकनिष्ठ कार्यकर्ते, ठाकरे ब्रँड हा कार्यकर्त्यातून नेता घडवतो, पण हे BJP वाले त्या नेत्याला पळून नेता. जसं आमच्या साहेबांनी सांगितले की एक पोरं पळवण्याची टोळी सक्रिय झालेली आहे, त्यात त्या 2 जणांची भर पडलेली आहे.
त्याच प्रकारे ती भर पडलेली टोळीचाच आम्हाला नायनाट करायचा आहे.
आणि कोण राहिलं?
रेणुका विठ्ठल लहारे.
महाराष्ट्रातील जनतेला, विशेष करून सर्व आमच्या मराठी बांधवांना, म्हणजे आपण सर्व मराठी, आम्हाला खूप आनंद झाला.
आज जे आपलं आज जे काही आपले राजसाहेब आहे, माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब यांची जी युती झाली, यामुळे महाराष्ट्रात जी आनंदाची लाट पसरली आहे, त्या त्या सर्व युतीचं आज मी महाराष्ट्रात स्वागत करते.
यापुढंच महाराष्ट्रामध्ये आता महाराष्ट्र राजकारणात नवी दिशा येईल. चालेल ना? तुम्ही बोलेल का? तुम्ही बोला.
आणि खरंच आम्ही सर्व एका सणाप्रमाणे हे एक सणाप्रमाणे एक आम्ही खरंच आम्हाला खूप आनंद झालेला आहे या सर्व गोष्टीचा. जय महाराष्ट्र.
झाले आज
युतीबद्दल काय सांग?
शिवसैनिक मनसैनिकाचं स्वप्न पूर्ण झालं.
सैनिक बद्दल.
सर्वात महत्त्वाचं जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होतं ते आज ह्या दोन्ही बंधूंनी जाणलं आणि महाराष्ट्राच्या जनतेला जे हवं होतं ते त्यांनी आज युतीच्या माध्यमातून दिलं. आणि ह्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आज मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला न्याय मिळाल्यासारखं वाटतंय. आणि येत्या निवडणुकीमध्ये जे सत्ताधारी पक्षांनी विरोधी पक्षच नको या महाराष्ट्रामध्ये हे जे पालुपद लावलंय याला कुठंतरी ब्रेक लावण्यासाठी या दोन जणांचे दोन मनसे आणि शिवसेनेची आघाडी झाली. या आघाडीला ह्या वेळेला महाराष्ट्रीयन जनता भरघोस मताने निवडून देणार आहे आणि सत्ताधाऱ्यांना ही मोठी चपराक आहे. म्हणून आज जेव्हा युती झाली त्या दिवस त्यावेळेपासून मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यापासून त्यांच्या आमदार खासदारांपासून सगळे टीका करताय. या टीकेलाच याचा अर्थ असा आहे, जेव्हा जास्त लोकांना टीका सुचते या युतीबद्दल ते अर्थ खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी घाबरलेली आहे का आता आपलं काय होणार, आणि त्या दृष्टीने त्यांनी आमच्या लोकांची पळवापळवी करायला सुरुवात केली होती. म्हणून काही गोष्टी नाही सीट आपण डिक्लेअर केले नाही. तुम्ही जो मध्ये प्रश्न विचारला, मामांनी बरोबर उत्तर दिलं का जे काय आहे ते आम्ही निवडणुकीत दाखवू आणि निवडणुकीत यांना यांच्या पापाचा घडा भरलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना मनसे या वेळेला सत्तेवर येणार आणि आगामी विधानसभेत सुद्धा सत्तेवरच येणार, एवढं बोलून मी थांबतो. आणि खऱ्या अर्थाने
सर्वसामान्य नागरिक म्हणून काय भावना आहे तुमची?
दोघे बंधू सोबत आले त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आमचा आनंद गगनाला मावत नाही आणि ही काळाची गरज आहे. त्याच्यासाठी इथून पुढं ठाकरे ब्रँड हे राहणार.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.